श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला सांगणार आहे अनंत चतुर्थी. अनंत चतुर्थी ही सतरा तारखेला आलेली आहे, पण आपल्याला आज सोमवारच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करायची आहे, भगवान विष्णूची सेवा करायची आहे, त्यांची अशा प्रकारे मांडणी करायची आहे. तुम्हाला रात्री बारा वाजता म्हणजे सा पावणे बाराला तुम्ही अशी मांडणी करायची. ज्यांना शक्य नाही त्यांनी काय करायचं, दहा अकरा वाजेला किंवा सात साडेसातला पण तुम्ही अशी मांडणी करून भगवंत विष्णूची पूजा करायची आहे. तुम्हाला सहस्र नाम घ्यायचे म्हणजे भगवान विष्णूंचे एकशे आठ नावं घ्यायचे आहे, एकशे म्हणजे एक हजार नावं घ्यायची आहे. एक हजार नावं किंवा एकशे आठ नावं घेऊन तुम्हाला तुळशीपत्र अर्पण करायचे आहे. भगवंताचे जे नावं घेऊन तुम्हाला अशा प्रकारे तुळशी अर्पण करायचे आहे. आणि मी तुम्हाला आता दाखवणार आहे भगवान विष्णूंच्या म्हणजे व्यंकटेश्वर स्तोत्रसुद्धा म्हणू शकतात किंवा भगवानांचे एकशे आठ नावंसुद्धा म्हणू शकतात की ओम नमो भगवते वासुदेवाय असं म्हणून अशी पूजा तुम्हाला करायची आहे. कारण की ह्या पूजेला अत्यंत साधारण असं महत्त्व आहे. कारण की ह्या दिवशी जर आपण भगवान विष्णूंची बारा वाजेला भगवान विष्णू म्हणजे सोमवारच्या दिवशी अनंत चतुर्थी मंगळवारच्या दिवशी आहे, पण त्या दिवशी गणपती बाप्पाचं विसर्जन सुद्धा आहे. आणि आज काय करायचं आहे सोमवारच्या दिवशी, तर तुम्हाला सोमवारच्या दिवशी भगवान विष्णूंची अत्यंत अति उच्च कोटीची अशी सेवा करायची आहे. ह्या सेवेने काय होतं तर आपल्या घरामध्ये सुख, शांती, धनवैभव आणि गेलेले जे धन आहे ते वैभव आहे ते परत मिळण्यास मदत होते. म्हणून विष्णू भगवानांची आपल्याला अनंत प्रकारे आणि खूप प्रकारे म्हणजे खूप अशी उच्च कोटीची अशी सेवा करायची आहे. तर सेवा काय काय करायची, तर व्यंकटेश्वर स्तोत्र म्हणायचं, विष्णू भगवानांचे एकशे आठ किंवा एक हजार नावं घ्यायचे आहे, तुळशीपत्र अर्पण अर्पण करायचे आहे. एक एक नाव म्हणताना जर तुम्हाला येत नसेल तर बघा अशा हे, हे जे पुस्तक आहे ह्या पुस्तकामध्ये संपूर्ण नावं दिलेले आहे. आणि नंतर ना तुम्हाला सांगते, आता हे जे पुस्तक आहे अशाच प्रकारे तुम्हाला फोटो आणायचा आहे आजच्या दिवशी आणि ह्या फोटोची तुम्हाला पूजा करायची आहे. असं का म्हणतात तर ह्या पूजेची फोटो जर ह्या फोटोची आपण रोज पूजा केली असं म्हणतात की त्या ठिकाणी लक्ष्मी माता ही विष्णू भगवानांचे पाय दाबत आहे, तर त्या घरातून लक्ष्मी माता कधीच काढता पाया घेत नाही. त्या घरामध्ये अखंड लक्ष्मी आणि नारायणाचा वास असतो. आणि ज्या घरामध्ये ह्या अनंत दोराचा पूजा केली जाते त्या घरामध्ये कशाचीच कमतरता राहत नाही, त्या ठिकाणी आनंदी आनंद असतो. त्यामुळेच अनंत चतुर्थी असं हे व्रत आहे. काही लोकांना शक्य असेल त्यांनी व्रत धरायचं आहे आज आणि उद्या सुद्धा धरू शकतात, मंगळवारच्या दिवशी किंवा सोमवारच्या दिवशी, जसं तुम्हाला ज्या दिवशी तुम्हाला योग्य वाटेल त्या दिवशी तुम्ही धरायचं आहे. तर शक्य करून तुम्ही आजच हे व्रत धरायचं आहे आणि बारा वाजता विष्णू भगवानांची तुम्हाला अशा प्रकारे सेवा करायची आहे. आता व्रत धरणं काही एवढं अवघड नाही. सकाळच्या वेळेस तुम्ही फलाहार किंवा साबुदाण्याची खिचडी खाऊ शकता आणि संध्याकाळच्या टायमाला जेवू शकता. अशा प्रकारे तुम्हाला पूजा करायची आहे. अनंत आणायचा आहे, बाजारामध्ये भरपूर प्रमाणात दहा वीस रुपयाला असे अनंत भेटतात. बघा हे अनंत घ्यायचं, याला चौदा गाठी मारायच्या. चौदा गाठी मारल्यानंतर त्याची पूजा करायची आहे. पूजा झाल्यानंतर विष्णू भगवानांना ते अर्पण करायचे आहे आणि त्या ठिकाणी छोटीशी आनंदी सुद्धा आहे. बघा ही आनंदी सुद्धा भेटते, तर अशी आनंदी पण आहे. ही आनंदी सुद्धा आणायची आणि आनंदी आणि अनंतचा पूजा करायची आहे. आनंद आणि आनंदी यांची पूजा करायची आहे. कारण की आनंदी आणि आनंद जर आपण पूजा केली तर आपल्या घरामध्ये धनवैभव, संकट, दुःखांचा नाश होतो. सदैव आपल्या घरामध्ये धन म्हणजे जे धन गेलेलं आहे ते परत मिळतं, धनामध्ये वाढ होते, आपल्या घरामध्ये आनंदी आनंद वातावरण असतं आणि अनंत म्हणजे आनंदी आनंद सदैव आणि न संपणारा असं हे व्रत आहे. आणि हे जे आहे याची जर आपण मनोभावे पूजा केली तर आपल्या घरामध्ये कशाचीच कमतरता राहत नाही, घरामध्ये सदैव आनंदी आनंद वातावरण निर्माण होतं. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, आज बारा वाजता सोमवारी बारा वाजता तुम्हाला भगवंत विष्णूंची पूजा करायची आहे. त्यांना असा आज बाजारामध्ये बघा असे दोरे आलेले असतील, आनंद आले असेल, आनंदी आले असेल ते घेऊन यायचं आणि बारा वाजता यांची पूजा करायची. म्हणजे जे पुरुष असतील त्यांनी काय करायचं, उजव्या हातामध्ये हा दोरा परिधान करायचा आहे आणि स्त्रियांनी डाव्या हातामध्ये या दोऱ्याला बांधायचा आहे. याला चौदा गाठी बांधून याला हळदी कुंकू लावून याची पूजा करायची आहे, तुळशीपत्र अर्पण करायचे आहे, विष्णू भगवानांचे एकशे आठ किंवा एकशे आठ नावं घ्यायचे आहे, एक हजार नावं घ्यायचे आहे, विष्णू स विष्णू सहस्रनाम म्हणायचं आहे. नसेल तुम्हाला काहीच येत तर यूट्यूबवर लावून तुम्ही अशी पूजा करून करून तुपाचा दिवा इकडे प्रज्वलित करायचा आहे आणि अशी मांडणी करायची आहे. असा जर तुमच्या घरामध्ये फोटो असेल तर असा फोटो तुम्ही आणायचा आहे, नसेल तर आणायचा आहे, असेल तर तुम्ही असा फोटोसुद्धा ठेवू शकतात. अशा प्रकारे तुम्हाला आनंद आणि आनंदाची पूजा करायची आहे. बघा, करून बघा. असं म्हणतात की हा दोरा खूप भाग्यवान लोकांना सापडतो, तर हा दोरा जर तुम्हाला सापडलाच तर तुम्ही त्याला घरी येऊन पुढच्या वर्षापासून तुम्ही याची पूजा करू शकतात, कारण की हा दोरा सापडणं खूप अत्यंत भाग्याची गोष्ट आहे. आणि हा दोरा जर तुम्हाला भेटला तर तुम्ही आणायचा, आणि जर तुमची इच्छाच असेल की तुम्हाला भेटला नसेल तर तुम्ही बाजारामध्ये जर तुम्हाला अवेलेबल म्हणजे बाजारामध्ये जर असेल तर बाजार बाजारात तर असणारच, आणि बाजारातून आणायचा, त्याची पूजा करायची आणि आपल्या चौदा गाठी मारायच्या आणि चौदा गाठी मारल्यानंतर आपल्या हातामध्ये तो घालायचा आहे. थोडा वेळ घाला, एक दिवस घाला, दोन दिवस घाला, नंतर तो दोरा व्यवस्थित ठेवायचा. दुसऱ्या वर्षी त्या दोऱ्याला विसर्जन करायचं आहे आणि दुसरा दोरा अनंत चतुर्थीच्या दिवशी आपल्याला आणून अशा प्रकारे पूजा करायची आहे. आणि बघा कुठल्या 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 भागामध्ये आता आमच्याकडे आहे तर चौदा आम्ही पूर्णाचे जे दिवे असतात तो करतो, पूर्णाचे दिवे करतो, त्याच्यामध्ये हा दोरा ठेवतो, याची पूजा करतो, भगवान विष्णूंची पूजा करतो, गणपती बाप्पाची पूजा करतो आणि मग नंतर ते चौदा गाठी मारतो त्या दोराला आणि आमच्या हातामध्ये तो परिधान करतो. त्यामुळे काय होतं तर आमच्या घरा म्हणजे त्या घरामध्ये कधी धनधान्याची कमतरता राहत नाही, विष्णू भगवान लक्ष्मी मातेचा अखंड वास त्या घरामध्ये राहतो. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा तुमची इच्छा असेल तर तुम्हाला जर भेटला पण नसेल तर तुम्ही तो रेशमी दोरा आणून त्याची पूजा करायची आहे. जर तुम्हाला माझं चॅनल आवडत असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. कुठं पण विचारा, तुम्हाला हा दोरा मिळून जाणार. आनंद आणि आनंदी असता बघा बाजारामध्ये भरपूर ठिकाणी असतात, तर त्या ठिकाणी तुम्हाला आणून अशा प्रकारे तुम्हाला आज पूजा करायची आहे. माझं चॅनल जर तुम्हाला आवडत असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.